आली, सगळे तिकडे बघायचे. तो इकडून आला. हे पाच सहा वेळा हेच, ती तिकडून आली, तो इकडून आला, की सगळे टेबल फॅन. ती इकडून आली, तो तिकडून आला, आम्ही त्याला ढकललं, पुढे काय झालं, पुढे काय झालं सांग. तो तिकडून आला, ही इकडून आली, मधून टाका गेला. अरे कविता आहे का? त्याला उचलला अक्षरशः गणपती सारखा ठेवतो. फार गंमत होती त्यावेळी. तुम्हाला फार उमा काकाचे संमेलन फारच सभ्य आहे. अकोल्याला म्हणजे प्रभा गोणवलकर उभ्या कविता वाचायला, बोली दांडेकरांचे, ह्याला सगळे अध्यक्ष आठवतात.
दोन्ही दांडेकर अध्यक्ष होते.
तर 15,000 लोक. आता काय आपण दळबद्री आहोत माहितीये, पुण्यामध्ये मुंबईला 17.5 लोक ऐकायला असतात. हे 15,000. आणि एका कोपऱ्यामध्ये विजयराज, एका कोपऱ्यामध्ये एवढी मोठी मंदिरातली घंटा ती असते ना टांग टांग, ती आणून अशी ती मुलं अशी बसली होती आणि इकडे कवी उभा राहिला आणि आवडली नाही, असे वाजवायचं. म्हणजे एवढे रसिक जागृत. हा, प्रभा गोडवलकर एवढ्या चिडल्या होत्या त्यावेळी, तिथे दोन ओळी झाल्या आणि भणांग भणांग. ज्याला परफॉर्मन्स येत नाही त्याचे काय हाल होतात हे आम्ही अकोल्याला पाहिलं. तर अशा प्रकारच्या अनेक आठवणी आम्ही शेअर केलेल्या आहेत, आम्ही सगळेजण.
या अनेक आठवणी आणि हे दोघे जर बोलायला राहिले तर
चंद्रकांत खोतनं ते आपल्याला
हो
ना
मानधन म्हणून हे दिलं होतं.
हो,
नाही, याच्यानंतर त्यांना परत कवी संमेलन घ्यायचं आहे.
कोणाला?
आपलं त्यांना तर अजून कवी आहेत काही.
हा हा,
हा, तर आपण एक कविता सादर करू, मग त्यांना घेऊ.
हे मगाचपासून हा माझा दोष नसून मगाचपासून हा पुरवतोय, प्रॉम्प्टिंग हा करतोय.
आणि तुरीची डाळ नाही ह्या.
चंद्रकांत खोतनं ते
हा, बरं आहे.
चंद्र
ग्रँट रोडला मानधन दिलं.
ग्रँड रोडला एक आमचं कवी संमेलन होतं. आम्ही काय करायचं माहितीये का, आम्ही त्यावेळी गरीब होतो, पैसे नव्हते हो असं काय. त्यामुळे मी माझ्या मित्रांना माझ्या कविता पाच सहा वाटायचो. हा, तू वाच, तू वाच, तू वाच, नाव वेगळं, सगळ्यांनी मिळून सगळ्यांचं बक्षीस आम्हाला.
मानधन.
तर ग्रँट रोडला असे आम्ही गेलेलो असताना चंद्रकांत खोत नावाचे फार मोठे मराठीतले कवी, मर्तिक नावाचा संग्रह आहे, आपण कधीतरी वाचा नवीन मुलांनी. तर त्या खोतांनी आम्हाला बक्षीस म्हणून किंवा हातपुरे नसता मानधन म्हणून कोबी दिले होते, कोबीचे गड्डे.
मानधन.
फार भाजीपाला त्यावेळी. बरं कविता वाचतो.